नाश्त्यासाठी काहीतरी पौष्टिक करायचे म्हणून मुगाच्या डाळीचे प्रकार शोधत जर का तुम्ही असाल तर आज मी घेऊन आली एक खास चार असे नाश्त्याचे पौष्टिक प्रकार. अगदी मुगाच्या डाळीपासून ते मोड आलेल्या हिरव्या मुगाचा वापर करून नाश्त्याचे चार वेगवेगळे प्रकार आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. बऱ्याचदा काय होतं की सालीसहित हिरवे मूग जे आहेत ते नको वाटतात, थोडेसे जड वाटतात. अशावेळी मुगाच्या डाळीचा वापर करून नाश्त्याचा छान पौष्टिक आणि हलका फुलका प्रकार आपण करू शकतो. याकरता एक कप मुगाची डाळ आणि पाव कप तांदूळ भिजत घातला आहे. एक पाच सहा तासांसाठी किंवा रात्रभर तुम्ही हे साहित्य भिजवून घेऊ शकता. हे साहित्य जे ते मिक्सरच्या भांड्यात निथळून वाटायला घ्यायचं. याच्यामध्ये भरपूरशी हिरवी मिरची, थोडासा आल्याचा तुकडा घातला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याच्यामध्ये शक्यतो पाणी घालायची गरज पडत नाही कारण मूग डाळ भिजलेलीच असते. छान असं अगदी बारीक असं वाटून घ्यायचं. गरज पडली तर थोडंसं पाणी याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. त्यानंतर जर का तुम्हाला हवी असतील तर याच्यामध्ये थोडीशी ब्लांच केलेली पालकाची पानं घालू शकता. ही अशी वाफवलेली पालकाची पानं घातली आणि मग असं अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपलं बॅटर तयार झालं की कढईमध्ये पाणी उकळायला ठेवले आणि त्याच्यावर स्टँड ठेवलेलं आहे. तेल लावलेली खोलगट अशी प्लेट याच्यामध्ये ठेवली आणि आता पिठामध्ये एक टीस्पून किंवा इनो फ्रूट सॉल्टचा एक संपूर्ण सॅशे, छोटा सॅशे घालायचा आहे आणि हे असं चांगलं सगळं फेटून घ्या. सोडा एकसारखा मिक्स झाला की हे जे तयार केलेलं बॅटर आहे ते प्लेटमध्ये आपल्याला गरम झालेलं ओतायचं आहे. आता लक्षात घ्या, हे जे पीठ आहे ते संपूर्ण एकावेळी एका प्लेटमध्ये मावणार नाही, त्याच्यामुळे तुम्हाला एकावेळी दोन कढया ज्या आहेत त्या तयार ठेवायला लागतील. हे असं निम्मं पीठ याच्यामध्ये घातलं की असं हलक्या हाताने याला एकसारखं करून घ्या. थोडंसं लाल तिखट भुरभुरलं, झाकण ठेवून पंधरा ते अठरा मिनिटे मध्यम आचेवर याला वाफवून घ्यायचं. ढोकळा वाफला की याला पूर्णपणे आधी थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच याचे चाकूने छोटे चौकोनी असे काप करून घ्या. हे बघा, अगदी मस्त लुसलुशीत असा मुगाच्या डाळीचा ढोकळा आपला तयार झालाय. वरून जिरे, मोहरी, हिरवी मिरची, हिंग आणि तीळ यांची फोडणी घातली, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मस्त पौष्टिक असा मूग डाळीचा ढोकळा आपला तयार झाला. अगदी कमी तेलकट असा प्रकार जर का करायचा असेल तर हा मूग डाळीचा ढोकळा नक्की करून बघा. आता अगदी हेच प्रमाण घेऊन एक कप हिरवे मूग आणि पाव कप तांदूळ जे आहेत ते रात्रभर भिजवून घेतले आहेत. इथं सुद्धा हिरव्या मुगाऐवजी तुम्ही मुगाच्या डाळीचा, पिवळ्या डाळीचा वापर केला तरीसुद्धा चालेल.
भिजलेलं मूग डाळ आणि तांदूळ जे आहे ते मिक्सरच्या भांड्यात काढले. एक कप अख्ख्या मुगासाठी आपण दोन छोटे किंवा एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो वापरणार आहोत. प्रत्येक घाण्याला थोडे थोडे असे कांद्याचे काप याच्यामध्ये घाला आणि अगदी बारीक असं याला वाटून घ्यायचं आहे. गरज पडली तर थोडंसं पाणी याच्यामध्ये घालायचं, पण पाणी घालायची घाई करू नका, अंदाज घेत पाणी वाढवा. पीठ वाटताना याच्यामध्ये कांदा घातल्यामुळं काय होतं की डोसा जो आहे तो छान कुरकुरीत व्हायला मदत होते आणि डोशाची चवही छान येते. हे बघा, कुठेही मुगाच्या डाळीचे किंवा तांदळाचे कण राहणार नाहीत अशा पद्धतीने याला अगदी बारीक असं वाटून घेतलंय. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. आता हे जे पीठ आपलं तयार झालंय ते साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं किंवा जर का वेळ असेल तर त्याहून जास्त वेळ देखील तुम्ही सेट होण्यासाठी ठेवू शकता. पीठ जे आहे ते थोडा वेळ ठेवल्यामुळं काय होतं की डोसा जो आहे तो छान कुरकुरीत होतो, तो खूप ड्राय किंवा कोरडा होत नाही. त्यामुळं शक्य असेल तर हे जे पीठ आहे ते असं थोडा वेळ ठेवून द्यायचं. तव्याला लावण्यासाठी तेलामध्ये थोडंसं पाणी घातलंय आणि हे जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये टिश्यू पेपर घालून तव्यावर हा टिश्यू पेपर फिरवून डोशाचा तवा जो आहे तो असा सेट करून घ्यायचा. आता लक्षात ठेवा, मुगाचा डोसा करताना तव्याचं जे तापमान आहे ते खूप जास्त अजिबात नको, हलकासा तवा गरम हवा आणि मग पळीनं याच्यावर पीठ घालून एकाच दिशेनं असं गोल फिरवून याचा पातळसा डोसा करून घेतला. कडेनं मध्यभागी थोडंसं साजूक तूप किंवा बटर सोडायचं. त्यानंतर या डोशावर मी ही अशी चटपटीत अशी लाल चटणी लावून घेणार आहे. तर ही चटणी कशी केली तर परवाच्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. एक मोठा कांदा उभा चिरून तेलावर थोडासा परतून घ्यायचा. कांदा जो आहे तो तेलावर थोडासा हलकासा गुलाबीसा रंगावर परतून घ्यायचा. त्यानंतर पाच सहा पाकळ्या लसूण घातला, थोडेसे ओल्या नारळाचे काप याच्यामध्ये घालायचे. छान चटपटीत आंबटसर चव येण्यासाठी थोडीशी चिंचही घालायची. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये एक मोठा पिकलेला टोमॅटो घातला आहे. टोमॅटोसुद्धा परतून घ्या. चवीनुसार मीठ घातलं आणि आवडीनुसार भरपूरसं बेडगी मिरचीचं लाल तिखट याच्यामध्ये घालायचं. थोडंसं पाणी घालून याला शिजवून घ्या आणि थंड झाल्यानंतर याची अशी लाल चटणी जी आहे ती वाटून घ्यायची. ही चटणी डोशावर लावणं ऐच्छिक आहे, ऑप्शनल आहे. तुम्ही नुसता मुगाचा डोसा चटणीसोबतही खाऊ शकता. वरून पुन्हा थोडंसं बटर किंवा साजूक तूप सोडलं. जेवढं जास्त साजूक तूप सोडाल किंवा बटर सोडाल आणि मंद आचेवर हा डोसा भाजून घ्याल तेवढा तो छान कुरकुरीत असा होतो. वरून थोडीशी बटाट्याची भाजी, मसाला जर का तुम्ही केलेला असेल तर तो थोडासा लावायचा. थोडासा बारीक चिरलेला कांदा घातला, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि असा खरपूस भाजलेला आपला चटपटीत मुगाचा मसाला डोसा किंवा मैसूर मसाला डोसा जो आहे तो तयार झाला.
त्यानंतर याच भिजवलेल्या हिरव्या मुगांना जर का एक रात्र कपड्यामध्ये असं सुती कपड्यामध्ये बांधून ठेवलं तरी याला असे छान मोड येतात. मुगाला मोड येण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, सहजपणे याला अगदी मोड येतात कुठल्याही सीझनमध्ये. तर हे असे मोड आलेले हिरवे मूग जर का एक कप असतील तर ते मिक्सरच्या भांड्यात काढले आहेत. याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घातले, आवडीनुसार हिरवी मिरची घातली, चवीनुसार मीठ घातलं. थोडंसं असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये वाटताना थोडंसं पाणी घाला जेणेकरून सरबरीत असं पीठ याचं तयार होईल. खूप जास्त घट्टही करायचं नाही आहे. हे असं जाडसर वाटून घेतलं की याच्यामध्ये पाव कप रवा घातलेला आहे. जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता. आणि याला फक्त एकदा दोनदा असं फिरवून घ्या. कुरकुरीत होण्यासाठी आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे. गरज पडली तर याच्यामध्ये पाणी वाढवून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्या. खूप जास्त पीठ पातळ करायचं नाही हे लक्षात ठेवा. याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे आणि हे असं सगळं मिक्स करून घेतलं. आता या पिठामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आणि असं छान फेटून घ्या. किंवा आप्पेपात्रामध्ये मावेल एवढं पीठ तुम्ही एका सेपरेट बाउलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये लागेल तसा थोडा थोडा दोन चिमट खाण्याचा सोडा घातला तरीसुद्धा चालेल. सोडा खूप जास्त घालायचा नाहीये. गरम झालेल्या आप्पेपात्रामध्ये तेल घातलं. पहिला घाणा जेव्हा असेल तेव्हा तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे. खास करून जेव्हा बिडाचं आप्पेपात्र असतं तेव्हा पहिल्या घाण्याला तेल थोडंसं जास्त लागतं. याच्यामध्ये चमच्यानं या पिठाचे आप्पे सोडले. झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटं याला छान खरपूस असं भाजून घ्या. हे बघा, असे छान लालसर रंगावर हे जे आप्पे आहेत ते आपले शेकून तयार आहेत. आता याची बाजू पलटली. दुसऱ्या बाजूने सुद्धा आप्पे जे आहेत ते भाजून घ्यायचे. हे बघा, वरचं आवरण मस्त कुरकुरीत असं झालेलं आहे. कोणत्याही नारळाच्या चटणीसोबत हे जे मोड आलेल्या मुगाचे आप्पे आहेत ते अगदी मस्त लागतात, जरूर करून बघा. आता नाश्त्याचा चौथा प्रकार जो आपण करणार आहोत त्याकरता मोड आलेले हिरवे मूग मिक्सरच्या भांड्यात काढले. थोडासा आल्याचा तुकडा याच्यामध्ये घालायचा. आवडीनुसार हिरवी मिरची घातली, जिरे घातले, चवीनुसार मीठ घातलं. काय आहे, हिरव्या मुगांना तितकीशी चव अशी नसते, त्याच्यामुळं जिरे, आलं, हिरवी मिरची याच्यामुळं त्याला छान अशी चव येते. पण लहान मुलं जर का खाणार असतील तर तुम्ही अर्थातच हिरवी मिरची वगळू शकता. हे असं थोडंसं रवाळ असं वाटून घ्यायचं, खूप बारीक असं वाटायचं नाहीये. गरजेनुसार पाणी घालून थोडंसं सरबरीत असं पीठ करून घ्या. खूप जास्त पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही. बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घातला. थोडासा पालक बारीक चिरून याच्यामध्ये घातलेला आहे. पालकाऐवजी तुम्ही दुधी घालू शकता किंवा नुसती कोथिंबीर जरी घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण ज्याच्यामध्ये फोडणी देतो ते तडका पॅन या ठिकाणी गॅसवर गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडलं. तेलाचं व्यवस्थित असं ग्रीसिंग या पॅनला करा.
तडका पॅन जे आहे ते रेस्ट करण्यासाठी एखाद्या ग्लासवर किंवा उंच अशा डब्यावर, मगवर तुम्ही ठेवू शकता. हलकं गरम झालं तेल की याच्यामध्ये तीळ घालायचे. याच्यामध्ये तुम्हाला हवा असेल तर खाण्याचा सोडा घाला, नाही तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. पीठ चांगलं फेटून घ्या, खूप जास्त नाही, हे असं थोडं पीठ जे आहे ते या पॅनमध्ये सोडलं. झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटं चांगलं खरपूस भाजलं की याची बाजू पलटायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकून घ्या. हे बघा, मस्त असा खरपूस भाजलेला मोड आलेल्या मुगाचा मिनी हांडवो जो आहे तो आपला तयार झालेला आहे. अगदी दोन मिनी हांडवोंमध्ये सुद्धा व्यवस्थित पोट भरतं आणि अतिशय पौष्टिक असा प्रकार आहे. ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत अगदी मस्त लागतो, जरूर करून बघा. त्याचप्रमाणे ह्या चारही पदार्थांपैकी तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता पदार्थ आवडला ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.